आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला Nagar Parishad निवडणुकीसाठीचं राजकीय वातावरण तापू लागले. युत्या आघाड्यांच्या चर्चांना वेग आलाय. बैठकांचं सत्र जोरात सुरू आहे. इच्छुक उमेदवार सोशल मीडियावर इच्छुक म्हणून धुमाकूळ घालताना दिसत आहेत. अशातच न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित करून एकच धमाका उडवून दिलाय. मंडळी, न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज पत्रकार परिषद घेऊन घोषित केला आहे. विधानसभा निवडणुकीत बलाढ्य उमेदवारांशी टक्कर दिलेले प्राध्यापक RY Ghotukade यांची पत्नी सौ प्रतिभा रघु घुटुकडे यांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून न्यू राष्ट्रीय समाज पक्षानं घोषित केले. त्यामुळं न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा सांगोला Nagar Parishad निवडणूक स्वबळावर लढवणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आज या पक्षाचे नेते रामचंद्र घुटुकडे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केला आहे. मंडळी, न्यू राष्ट्रीय समाज पक्षानं अल्पावधीतच सांगोला तालुक्याच्या राजकारणात आपलं प्रस्थ वाढवण्यास सुरुवात केली आहे. माढा लोकसभेच्या निवडणुकीत न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारानं तब्बल 58,000 मतं घेतली होती. तेव्हापासूनच हा पक्ष सोलापूर जिल्ह्यात एक लक्षणीय कामगिरी करणारा पक्ष म्हणून पुढं आला आहे. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत प्राध्यापक RY Ghutukade यांनी सांगोला विधानसभा निवडणुकीमध्ये 4 नंबरची मतं घेऊन तालुक्यात आपली ताकद दाखवून दिली होती. सांगोला Nagar Parishad निवडणुकीसाठी न्यू राष्ट्रीय समाज पक्षानं प्रतिभा रघु घुटुकडे यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार आज घोषित केले. येत्या 11 तारखेला या पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
इंजिनियर रामचंद्र घुटुकडे, न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रदेशाध्यक्ष. आज प्रतिभा घुटुकडे यांना आम्ही AB form दिलेला आहे आणि सांगोला नगरपालिकेतील नगराध्यक्ष पदासाठी 11 तारखेला आम्ही हा त्यांचा फॉर्म भरणार आहे आणि जे प्रस्थापित पक्ष आहेत त्या प्रस्थापित पक्षांना डावलून हा आमचा निश्चितपणे उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळं 11 तारखेला प्रतिभा घुटुकडे यांचा न्यू राष्ट्रीय समाज पक्षातर्फे ही तिकीट लावून आम्ही अर्ज भरणार आहे. धन्यवाद.
राष्ट्रीय समाज पार्टीचा सांगोला तालुक्यात सांगोला नगरपालिकेमधील नगराध्यक्ष पदाचा अर्ज 11 तारखेस दाखल होत आहे. हा नुसता अर्ज नसून गेली 15 ते 20 वर्ष झालं सांगोला तालुक्याचा नगरपालिकेचा विकास झालेला नाही, फक्त भोंगळ कारभार सुरू आहे आणि यांना जे काय नगरपालिकेतील नगरात राहणारे जे लोक आहेत, ह्या लोकांनी आणि रोजगाऱ्यांनी, मजुरांनी ही सीट उभं केलेली आहे. त्यामुळं शिवसेना आहे, शेकाप आहे, राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे, या सगळ्यांचंच विकास कामासाठी निष्फळ ठरलेली आहे आणि ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. प्रस्थापितांना उमेदवार घावत नाही, त्यांची अजून चर्चा चालू आहे, त्यामुळं त्यांना उमेदवार सापडत नाही, त्यासाठी आम्ही आता उभं केलेलं आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.